लग्न म्हणजे दोन जीवांचं, दोन कुटुंबांचं मिलन. ते दोघांनीही आयुष्यभर टिकवायचं असतं. त्यासाठी दोघांच्याही बाबतीत पारदर्शकता असणं फार गरजेचं असतं. हे जर घडलं नाही तर काय होऊ शकतं हे सांगणारी पुढील घटना. गोपनीयता ठेवण्यासाठी नावं बदललेली आहेत. घटना पूर्ण ऐका. अमर पाठक हा 26 वर्षीय जळगावचा एक मध्यमवर्गीय तरुण होता. आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. घरच्यांना त्याच्याबद्दल फार स्वप्न होती. त्याप्रमाणे त्याने आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्याला एका खाजगी कंपनीत चांगली नोकरी मिळाली. आता तो हळूहळू चांगला सेटल होऊ लागला होता. त्यामुळे आता त्याला आपल्या आयुष्यात एक जोडीदार हवा होता, जो त्याचे सुख दुःख वाटून घेईल, त्याच्या आईवडिलांची काळजी घेईल असा. त्याप्रमाणे त्याच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली. पण बरीचशी स्थळं पाहून देखील त्याला एकही मुलगी पसंत आली नव्हती. त्याच्या घरी अजूनही चांगल्या स्थळांची शोधाशोध चालूच होती. तेवढ्यात 14 मार्च 2023ला अमरला मोबाईलवर खेळत असताना त्याच्या फेसबुक अकाउंटवरती दिव्या पाटील नावानं एका मुलीची फ्रेंड रिक्वेस्ट आली. आता मुलीची फ्रेंड रिक्वेस्ट म्हणून त्यानं ती ओपन केली. तिचा प्रोफाईल फोटो बघितला तर एक गोड चेहऱ्याची सुंदर मुलगी होती. त्यानं लगेचच ती रिक्वेस्ट स्वीकारली आणि लगेचच दोघांचे एकमेकांना मॅसेजेस सुरू झाले. दोघे आता एकमेकांना सतत मॅसेजेस करू लागले. दोघांमध्ये विचारांचे आदानप्रदान झाले. अमरला आता वाटले की हीच ती मुलगी जिच्यासोबत मी माझं पूर्ण आयुष्य घालवू शकतो. दिव्या देखील दिसायला देखणी होती, हुशार होती, तिच्या बोलण्यात गोडवा होता. अगदी काही दिवसातच त्यांचं एक घट्ट नातं झालं. दिव्यानं त्याच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव मांडला. अमर अगदी थोडासा गोंधळला, पण तोही मनी तेच विचार करत होता. दिव्याच्या प्रेमात तोही बुडाला होता. तिच्यावर विश्वास ठेवून त्यानं देखील तिच्यासोबत लग्न करायला लगेचच होकार दिला. फक्त 15 दिवसात त्या दोघांनाही लग्न ठरलं गेलं. अमरच्या वाढदिवसाच्या मुहूर्तावरच त्यांच्या लग्नाचा सोहळा पार पडला. धूमधडाक्यात त्यांच्या लग्नाची तयारी सुरू होती. घरच्यांनी पारंपरिक पद्धतीने अमर आणि दिव्याचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पाडलं. अमरच्या आईवडिलांनी देखील दिव्याला आपली सून म्हणून स्वीकारलं आणि संपूर्ण त्यांचं कुटुंब तिच्या स्वागतासाठी उत्साही होतं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी रविवारी दिव्या आणि अमर हे देवदर्शनासाठी गेले. सगळं काही सुरळीत सुरू होतं. अमर तर स्वप्नांमध्ये हरवलेला होता.
पण लग्नाच्या त्या रात्री तो आपल्या आयुष्याच्या पहिल्या पायरीवर उभा राहिला तेव्हा त्याच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा धक्का जणू त्याची वाट बघत होता. देवदर्शनावरून आल्यानंतर अमरच्या कुटुंबाला मुलगा आणि सुनेच्या मधुचंद्राची तयारी केली. त्यांची रूम खूप चांगल्या प्रकारे फुलांनी सजवली गेली होती. सर्वत्र मेणबत्ती लावल्या गेल्या होत्या. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. अमरच्या देखील मनात नवीन आयुष्याची खूप स्वप्न होती. दिव्या आपल्या खोलीत जाऊन बेडवर बसली. लगेचच अमर देखील तिच्या बाजूला जाऊन बसला. त्यानं प्रेमानं तिचा हात आपल्या हातात घेतला. त्याच्या मनात हुरहुर होती, पण दिव्या मात्र कावरीबावरी झाल्यासारखी वाटत होती. तिनं लगेचच आपला हात त्याच्या हातातून काढून घेतला आणि त्याला ढकलत ती म्हणाली, मी आज खूप थकलेली आहे, मला आरामाची खूप गरज आहे. असे म्हणत तिने जवळजवळ त्याला ढकलूनच दिले. तिचे हे असे वागणे आणि बोलणे ऐकून अमर थोडासा गोंधळला. अगं काय झालं, तुला बरं वाटत नाही का? असे तो तिला प्रेमाने विचारू लागला. तिच्या चेहऱ्यावरती आता चिंता येऊ लागली आणि ती लगेच म्हणाली, मला हात लावू नकोस. ती त्याला जवळ येऊ देत नव्हती. तिचे हे बोलणे ऐकून त्याला धक्का बसला. तिच्या अशा बोलण्यानं त्याला तिच्यावरती काहीतरी वेगळेच वाटू लागले. पण तरीही त्यानं दिव्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण पुन्हा ती त्याला तिच्यापासून दूर ढकलत म्हणाली, माझ्याजवळ येऊ नकोस, सांगितलं आहे ना. आता तिचा राग अनावर झाल्यासारखा वाटत होता. त्याच्यावर रागवत त्याला खोलीच्या बाहेर ढकलत ती त्याला शिवीगाळ करू लागली. अमर मात्र खूप गोंधळला. त्याला काहीच समजत नव्हते. इतक्या प्रेमानं लग्न झालेल्या व्यक्तीचा अचानक असं वागणं पाहून त्याला काही समजेना. इतकं होऊन देखील तो परत आपल्या खोलीत गेला आणि तिच्यासोबत प्रेमानं बोलू लागला. पण ती मात्र त्याचं ऐकत नव्हती. म्हणूनच त्यानं पुन्हा तिला विचारले, तुला काय झाले आहे दिव्या? तुझे काय चाललं आहे? तुला माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं का? आणि जर असं वागायचं होतं तर लग्नच का केलं? तेव्हा दिव्याने एकच वाक्य उच्चारलं, ते म्हणजे, मी तू समजतोयस तशी मुलगी नाही, मी एक तृतीयपंथी आहे. तिचं असं बोलणं ऐकताच अमर सुन्न झाला. त्याला खूप मोठा धक्का बसला. काही वेळ पूर्ण विश्वच आपल्याभोवती फिरत असल्याचं त्याला जाणवलं. समोर उभी असलेली व्यक्ती, तिच्यावर त्यानं मनापासून प्रेम केलं होतं, जिला आपल्या आयुष्यभराचं जोडीदार समजलं होतं, ती तर मुलगी नसून एक तृतीयपंथी होती. त्याचा मात्र तिचं बोलणं ऐकून राग अनावर झाला. तो संताप व्यक्त करत तिला बोलला, हे तू काय केलंस? तू का मला फसवलं? दिव्या आता रडत रडत त्याला म्हणाली, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मला या समाजात मुलींसारखं जगायचं होतं. एक नॉर्मल आयुष्य मला जगायचं होतं, म्हणून मी असं केलं. अमरला मात्र आता तिचं काहीच ऐकायचं नव्हतं. त्यानं तेव्हा लगेचच आपल्या घरच्यांना तिथे बोलावलं आणि जे काही दिव्या आणि अमरमध्ये बोलणं झालं ते सगळं आपल्या घरच्यांना सांगितलं. अमरचं बोलणं ऐकून त्याच्या घरच्यांवर तर वीज पडल्यासारखं झालं. लग्न करून आणलेली आपली सून मुलगी नसून ती चक्क तृतीयपंथी असल्याचं समजल्यावरती कुटुंबियांना खूप मोठा धक्काच बसला होता. म्हणून त्यांनी मदतीसाठी पोलीस ठाणे व न्यायालयामध्ये धाव घेतली. अमरला मात्र खूप मोठा धक्का बसलेला होता. तो मानसिक तणावात गेला होता. आता मात्र या समाजात आपली अब्रू कशी वाचवायची ही चिंता असं त्याला लागून होती. त्यानं आयुष्यभर आपल्याला साथ देईल असा जोडीदार शोधण्याचा प्रयत्न पाहिला होता, पण त्याच्या विश्वासावर खूप मोठा घाला घातला गेला होता. ही घटना केवळ अमरसाठीच नाही तर पूर्ण आपल्या समाजासाठी मोठा धडा आहे. सोशल मीडियावर ओळखी वाढल्या, प्रेम निर्माण झालं आणि बिनधास्तपणे लग्नाचे निर्णय घेतले जाऊ लागले. पण या निर्णयामध्ये जर पारदर्शकता नसेल तर असे धक्कादायक प्रकार घडू शकतात, हे विसरू नका. अमरने हा लढा फक्त स्वतःसाठीच नाही तर अशा फसवणुकीपासून इतर तरुणांना वाचवण्यासाठी देखील लढला. त्यांना हा संदेश त्याच्यासारख्याच इतर तरुणांना दिला. कोणत्याही नात्यात विश्वास आणि पारदर्शकता खूप महत्त्वाची आहे. अमरच्या कुटुंबियांकडनं ॲडव्होकेट केदार भुसारी यांनी न्यायालयात तक्रार केली. घडल्या प्रकाराबाबत अमर आणि कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकासह रामानंद नगर पोलिसात लेखी फसवणुकीची तक्रारसुद्धा दिली. त्यानंतर संशयित दिव्याबाबत उपलब्ध पुरावे आणि डॉक्टरांचा वैद्यकीय अहवाल जमा करण्यात आला. प्रथम वर्ग न्यायाधीश RY Khandre यांच्या न्यायालयानं पोलिसांना तपास करून पुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. सोशल मीडियाच्या या दुनियेमध्ये फसवणुकीचे प्रकार वाढत चालले आहेत आणि त्यात भरडले जात आहेत निरागस लोक.